नमस्कार, मी राबिया दाढीवाले, राहणार कोल्हापूर. आपला गोठा जो आहे तो कोगील बुद्रुकमध्ये आहे आणि गोकुळमार्फत आपले संस्था आहे, त्याच्यातून आपण दूध संकलन करतो. पर डे आपलं दूध संकलन ते साधारण दोनशे प्लसच्या आसपास आहे. आणि आता मेन हे म्हणायचं झालं तर आपलं जे फीड आहे ते आपण गोकुळचं महालक्ष्मी गोल्ड पॅलेट वापरतो, मिनरल मिक्सचर फर्टिमन प्लस वापरतो, तसंच टी एम आर मॅश पण आपण देतो. आता या गोष्टींबरोबरच आपण ओला चारा, सुका चारा ह्याचं पण नियोजन केलेलं आहे आणि सरकी, हरभरा करणा, गहू भुसा आणि मोहरीचं तेल आणि गूळ हे आम्ही कंटिन्युअसली आमच्या म्हशींना देत राहतो. प्लस आमचं ॲक्च्युलीमध्ये टी एम आर मॅश वापरल्यापासून आमच्या म्हशींचं जे औषधाचं प्रमाण आहे, डॉक्टर आमच्या गोट्यात रेअरली येतो, फक्त म्हशी भरवण्यासाठी आमच्याकडे डॉक्टर येत असतात. बाकी गोकुळचं आपल्याकडे सगळ्याच गोष्टींची सुविधा जे आहेत ते डॉक्टर सुविधा तर the best आहे असं मी म्हणेन. आणि बाकी मॅनेजमेंट म्हटला तर सगळ्याच्या सगळ्या आता आठ महिने झालं आपल्या आमच्याकडे दोन लोड आलेले आहेत. त्यातल्या फर्स्ट लोडमधले सगळ्या म्हशी बऱ्यापैकी आपले गाभण आहेत, त्यांची वासरू संगोपन याकडे आमचं कल जास्त आहे. मग आपण वासरूंसाठी खास करून गोकुळचं मिल्क रिप्लेसर आणि काफ स्टार्टर सुरू केलेलं आहे, त्याच्यामुळे वासरांची वाढही चांगली होते, तब्येतही चांगली राहते. आपण गोकुळच्या सगळ्या सुविधांचा हे घेतो. सुविधांमध्ये आपलं महालक्ष्मी गोल्ड पॅलेट आलं, टी एम आर मॅश आलं, फर्टिमन प्लसचं मिनरल मिक्सचर आलं आणि ड्राय पावडरमध्ये बाकी ओला क चारा आणि सुका चारा आपण देत असतो. आठवड्याला आपण मोहरीचं तेल म्हणा, गूळ म्हणा आणि बाकी गोकुळच्या हर्बल प्रोडक्टचा सगळ्यांचा मी उपयोग केलेला आहे, त्याच्यामुळे माझ्या गोट्यात बराच फरक पडलेला आहे. डॉक्टर येतात आपल्याकडं फक्त व्हिजिटसाठी, म्हणजे ए आयसाठी येतात आणि गोकुळचे सर्व प्रोडक्ट्समुळे माझं दूध संकलन वाढलेलं आहे. त्याच्या हर्बल प्रोडक्ट्समुळे जे काय किरकोळ आजार असतात त्याच्यातसुद्धा भरपूर फरक पडलेला आहे. आणि खास करून डॉक्टरांची जी टीम आहे त्यांनी प्रत्येक वेळी कधीही आपण बोलवलं तर ते सदैव तत्पर असतात, कधीही कितीही वेळा बोलवा ते कधीही नाही म्हणत नाहीत आपल्यासाठी. हिरव्या वैरणीसाठी आपण फाय जी नेपियर आणि मका ॲडव्हान्टा सातशे छप्पनची लागवड साधारण तीस गुंठ्यामध्ये केलेली आहे. तसंच यासाठी लागणारं पाणी, खत पाणी जे आहे त्यासाठी आपण म्हशी धुतलेल्या गोट्यातलं जे पाण्याचं नियोजन आहे ते आपण केलेलं आहे. म्हशी धुतलेलं व शेणाचं पाणी आम्ही या खड्ड्यात जमा करून हेच पाणी आम्ही शेतासाठी जिथं वैरण लावलेली आहे त्यासाठी आम्ही वापरतो.
या शेणापासून आपण घन जीवामृत बनवून जेणेकरून आपल्याला या शेणापासून नुसता खत न बनवता त्यातनं आपण चांगल्या प्रकारचे उत्पन्नसुद्धा बनवू शकतो. आणि हे आमचं भविष्यातलं आणखीन एक नियोजन आहे, त्या ताकी आपला गोठाला आणखीन एक साईड बिझनेस, बिझनेसमधून आणखीन एक साईड बिझनेस या ठिकाणी मिळेल.
गोटा शंभर टक्के फायद्यात जाण्यासाठी जितके प्रयोग करता येतील तेवढे आपण करून यातनं नक्कीच यशस्वी होऊ.
आत्ता जर बघायला गेलं तर माझं फॉडर म्हणजे आपण त्याला चारा म्हणू, ज्याला मराठीमध्ये चारा म्हटलं जातं, तो चारा आम्ही टोटली माझा विकतचा आहे. बिझनेस हा जाणून बुजून म्हटलेला मी शब्द आहे, याच्यामध्ये हा व्यवसाय म्हणून आम्ही दोघांनी याच्याकडे बघितलेला आहे आणि व्यवसाय म्हणून सुरुवात केलेली आहे.
आणि ह्या आता करून मला आता आठ महिने या ठिकाणी झाले. सध्या माझा आठवा महिना सुरू आहे, जून महिन्यापासून मी याच्यामध्ये आहे. गोकुळ, गोकुळ म्हणजे काय तर सर्वांना एकत्र करून राहण्याची संकल्पना. आमच्या मॅडम आहेत, त्या रोज संध्याकाळी साडेपाच पाच वाजता या ठिकाणी येतात. मी रोज सकाळी इकडे सहा साडेसहा वाजता मी इथं असतो. आम्ही दोघंजणी मिळून हा व्यवसाय सांभाळतो. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की मी सर्वांना या ठिकाणी एक छोटीशी विनंती करू इच्छितो. हा व्यवसाय म्हणून बघायचा दृष्टिकोन जर तुमचा असेल तर नक्कीच याच्यामध्ये प्रॉफिट आहेच, पण त्यासाठी तुमची स्वतःहून या ठिकाणी तुमच्या गोट्याच्या ठिकाणी तुमच्या म्हैशीबरोबर तुम्हाला राबायची तयारी असेल, योग्य नियोजन असेल, मायक्रो मॅनेजमेंट जर तुम्ही केलं तर व्यवसाय हा शंभर टक्के फलदायी आहे. मी सर्वांना ह्या ठिकाणी या चॅलेंजच्या आणि गोकुळच्या माध्यमातून आवाहन करतो की जितके आपण कुठलाही बिझनेस करताना जसा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवतो तसा मी हा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून या बिझनेसमध्ये आलेलो आहे. तसं तुम्हीही बनवा, अभ्यास करा आणि मग याच्यामध्ये हे घ्या. धन्यवाद.